कर्ज फेडता येत नसेल ना तर किडनी विक असं सांगून चंद्रपूरमधल्या एका शेतकऱ्याला सावकाराने चक्क त्याची किडनी विकायला लावले. हा धक्कादायक प्रकार घडलाय चंद्रपूर जिल्ह्यातल्या मिंथूर गावातले शेतकरी रोशन सदाशिव कुडे यांच्यासोबत. सावकाराच्या ओळखीतल्या एका एजंटने शेतकरी कुडेंना कोलकात्यातून पुढे कंबोडियात नेलं आणि तिथे त्यांची किडनी काढण्यात आली. ती चक्क 8 लाखाला विकली. पण या पैशात कर्ज तर फिटलं नाहीच, पण किडनीही गमावलेल्या कुडेंनी आता मंत्रालयापुढे कुटुंबासह आत्मदहन करण्याचा इशारा सरकारला दिल्याने हे संपूर्ण प्रकरण समोर आलंय. याची सुरुवात कशी झाली तर शेतकरी कुडे यांच्याकडे 4 एकराची शेती आहे. या शेतीवरच त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालायचा. पण निसर्गाच्या लहरीपणामुळे शेती काय फायदेशीर ठरली नाही. म्हणून मग त्यांनी दुग्ध व्यवसाय करायचं ठरवलं. म्हणून त्यांनी 2 गायी खरेदी केल्या. यासाठी त्यांनी 2 सावकारांकडून 50-50 हजार रुपये घेतले. पण नशीब इतकं वाईट की विकत घेतलेल्या गायी पण मरण पावल्या. आता गायी पण नाही आणि शेती पण पिकत नव्हती. त्यात कर्जाचा डोंगर मात्र वाढतच होता. इतक्या कठीण परिस्थितीशी झुंजत असताना दुसरीकडे सावकारांनी मात्र भरमसाठ व्याजासह वसुली सुरू ठेवली. 1 लाखावर दिवसाला 10,000 रुपये प्रमाणे व्याज या सावकारांनी घेतलं. त्यामुळे 1 लाखांची कुडेंनी घेतलेली कर्ज वाढून थेट 74 लाखांवर पोहोचलं. कर्ज फिटत नाही म्हणून सावकारांनी कुडे यांना फक्त किडनी विकण्याचा क्रूर सल्लाच दिला नाही, तर चक्क एका एजंट थ्रू कोलकात्याला नेलं. तिथे वैद्यकीय तपासणी करून नंतर कंबोडिया इथं त्यांच्यावर शस्त्रक्रियाही करण्यात आली आणि रोशन कुडे यांनी आपली किडनी 8 लाख रुपयांना विकली. पण अजूनही कर्ज पूर्णपणे फिटलेलं नाहीये. सावकारांनी अजूनही पैशासाठी कुडेंकडे तगादा लावलाय. पण आता हाती काहीच उरलं नसल्यामुळे शेतकरी कुडे यांनी आत्मदहनाचा मार्ग अवलंबण्याचा इशारा दिलाय. पोलीस अधीक्षकांकडे या प्रकरणाबाबत तक्रार देऊनही त्यांच्याकडून कोणतीच कारवाई झाली नाही असं कुडेही सांगतात. या प्रकरणाची योग्य वेळी तक्रार आणि दखल घेतली गेली असती तर हा दुर्दैवी प्रसंग ओढवलाच नसता. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी LagavBattiला फॉलो करा.